या रूमची कायापालट करण्याचं खूप वर्षापासून मी ठरवलेलं होतं, पण प्रत्यक्षात आज तो दिवस उगवलेला आहे आणि त्याचीच ही तयारी चालली आहे. बेडवरून सगळी मॅट्रेस वगैरे आम्ही इथे खाली उतरवून घेतोय, कारण की ना भिंती मला रंगवायच्या आहेत. आता ते कलरने रंगवायच्या आहे की wallpaper ने, याच्यावर बराचसा रिसर्च केला आणि शेवटी डिसाईड केलं की चला wallpaper च याच्यावर लावून घेऊया. अगदी नॉर्मल आणि साधा सिम्पल असा एकदम सूदिंग कलर जो आहे तो मी चूज केलेला आहे. बराचसा आम्ही बघितलेला होता खूप डिझाईनवाला, एवढ्या भानगडीत पडायचंच नाही, अगदी नॉर्मल लावायचा आणि नॉर्मल लावल्यानंतर मग घराला जे आहे हळूहळू डेकोरेट करायचं. ते तर मी तुमच्यासोबत शेअर करेलच, पण ना हा wallpaper ना उरलेला होता आणि आम्हाला फक्त बेडच्या मागची भिंत पूर्ण कंप्लीट करून घ्यायची होती, पण तो wallpaper उरला म्हणून मी आणि त्याचा यूज जो आहे इथे मी चेस्ट ऑफ ड्रॉवर ठेवलेला आहे ना या कोपऱ्यामध्ये करून घेतला. आणि खरंच सांगते मी इतका छान लुक आलाय ना. चला आता तुम्हाला हळूहळू करून पूर्ण रूमच दाखवते मी. ती शेल्फ पण आम्ही DIY घरच्या घरीच बनवून घेतलेली होती. लॉंग व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, तो व्हिडिओ पाहायचा असेल तर खाली टॅग करते मी, जाऊन नक्की चेकआउट करा. त्यामध्ये बरीचशी डिटेल अजून शेअर केलेली आहे. आणि ह्या अशा पद्धतीने आता ना फक्त भिंती जरा रंगलेल्या आहेत, पण बेडरूमचं पूर्ण लुकच चेंज झालेला आहे. आणि हाच तो कॉर्नर ज्याचं मी इतकं नाव काढत होती. खरंच अगदी छोट्याशा चेंजेसने ना माझा हा बेडरूम खूपच छान दिसायला लागला आहे. तुम्हाला कसं वाटतं मला कमेंटमधून नक्की सांगा. चला मग भेटूयात पुढच्या vlogमध्ये. बाय.